बांगलादेशात हिंदू समुदायावर मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार होत आहेत. अशा परिस्थितीत बांगलादेशाबरोबर क्रिकेट खेळणं योग्य नाही. त्यामुळे भारत बांगलादेश क्रिकेट सामने आणि बांगलादेशी कलाकारांचे भारतात होणारे सर्व कार्यक्रम रद्द करावेत अशी मागणी हिंदू जनजागृती समितीनं केली आहे. हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं आज Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसीलदार स्वप्नील पोवार यांच्याकडे निवेदन सादर केलं. पंतप्रधान, केंद्रीय क्रीडा मंत्री, परराष्ट्र मंत्री, भारतीय क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष आणि जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यात आलं. बांगलादेशातील सत्ता पालटानंतर तिथल्या हिंदू समाजावर अत्याचार होत आहेत. हिंदूंवर हल्ले, घरांची लूट, मंदिरावर हल्ले, देवींच्या मूर्तीची मोडतोड, महिलांवर अत्याचार अशा घटना घडत आहेत. बांगलादेशातील हिंदू असुरक्षित असताना त्या देशाबरोबर क्रिकेट सामने खेळणं योग्य नाही. त्यामुळं भारत बांगलादेश यांच्यातील एकोणीस आणि सत्तावीस सप्टेंबरचा कसोटी सामना आणि बांगलादेशी कलाकारांचे कार्यक्रम रद्द करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी संभाजी भोकरे, राजू तोरसकर, राजू यादव, शिवानंद स्वामी, मनोहर सोरप, आनंदराव पवळ, अभिजित पाटील, नंदकुमार घोरपडे, सुनील सामंत उपस्थित होते.